तुमच्या तुमचे शब्द खरं झाले. तुम्ही इकडे आला हेच पुरेसं आहे आणि ते खरोखर अगदी चेतना देणारं झालं.
हो हो हो. इथे उत्तर मिळते, इथे उत्तर मिळते.
हां.
म्हणजे जे काय ते हवा अशी हल्ली जोरात.
हम्म.
सगळे कामगार मनापासून खुश आहेत. एक म्हणजे त्यांना तसं एवढे कधीच खुश नाहीत ते खुश झाले. दहा बा दहा बारा वर्ष करत होते सतत रोजंदारीपासून ते याच्या परमनंट होईपर्यंत त्यांना कुठचंच हे नव्हतं. ते आज एवढे खुश झाले का साहेब तुम्हाला भेटायची इच्छा केली. सगळे आज बाहेर.
साहेब, ज्युनियर ग्रेडचा प्रश्न सुटला.
महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सातपासून जे जे होते
सुटाचा ॲग्रीमेंटचा
हम्म.
त्यांचा दोन हजार सातची जी भरती होती, जे असंख्य कर्मचारी होते त्यांचा प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने सुटला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे दहा स्टेप त्यांना एकदम आता वाढवून दिल्या. म्हणजे त्यांचं नाही म्हटलं तरी शशांकरावांच्या म्हणता म्हणण्यानुसार सात हजार रुपये तरी लमसम त्यांना वाढवणार आहे. आणि
ते त्यादिवशी सी एम मुख्यमंत्र्यांना भेटलो मी, तुम्हाला सांगितलं असेल मला असं वाटतं संजयने, तर मी त्यांच्याशी बोललो हा विषय सगळा.
हां,
होईल पण तुमचं तुमच्या सगळ्या गोष्टी होतील.
पण चालू चालू झालं, चालू झालं, प्रोसिजर चालू झालं.
तर ह्या लढ्यातून महत्त्वाचा पार्ट असा झाला की वेळ कालावधी खूप बी बी एस टीच्या इतिहासात मोठा झाला, एवढा संप कधी ताणला गेला नव्हता. परंतु एक झालं की आता इतरांचा हस्तक्षेप राहणार नाही. संपूर्ण विषय कोर्टाच्या अधीन गेल्या कारणानं त्यांना तीन महिन्याचा पिरियड दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या गोष्टी सगळ्या वर्कआउट करायचं ठरलेलं आहे.
तीन महिने तुम्हाला दिले.
हां, तीन महिन्याचा दिलेला आहे. आणि रिटायर्ड जस्टिस रिवेनो त्यांना त्याच्यावर बसवलेलं आणि त्यांच्या अधि अधिकारात सगळं काय करायचं आहे.
हम्म. कोणाला?
हो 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 हो, हां,
मध्यस्थी म्हणून.
ते निर्णय घेणार, ते घेतील, ते मान्य करणार.
तुमच्याकडनं कोण आहे?
सोमवारचं प्रकरण तर जास्तच गाजलं.
हम्म?
सोमवारी जी घटना घडली, कोस्टल रोड हे ते सगळं बंद, त्यामुळे आणखी थोडं.
हम्म.
जास्त साहेब, जास्त इफेक्ट जो झाला ना
हम्म.
शब्दामुळे सगळ्या गोष्टी
तो आपल्या संघटनेच्या मार्फत म्हणजे पक्षामार्फत बी एसच्या कॉल कॉल कॉलनीमध्ये सगळीकडे वातावरण निर्मिती झाली आणि देवनार डेपो, देवनार कॉलनी किंवा परम
हम्म.
आल्या.
क्वार्टर्स, सगळ्या क्वार्टर्समध्ये आपल्या पक्षाचे कार्यकर्ते येऊन तिथं भेटले.
क्वार्टर्समध्ये सर्व.
आमच्याकडे देवनार क्वार्टर, मी देवनार क्वार्टर, रीता मॅडम आणि त्यांचा बाकीचा सगळे सगळा ग्रुप आला, त्यांनी तिथे वेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. आमची मतं त्यांनी ऐकून घेतली. रात्री त्या पुन्हा आल्या होत्या तिथेच आणि खूप बऱ्यापैकी असं मार्गदर्शन सहकार्य झालं.
दुसरी गोष्ट म्हणजे साहेब, सेनेची सत्ता आपल्याकडे बेस्टमध्ये एवढी असताना देखील सगळे हे करून ते सगळे आपल्याकडे परत इथे आलेत आपल्याकडे आणि चांगला प्रतिसाद त्यांनी चांगला सहकार्य केलं आणि आज आपल्याला तुमच्या शब्दावरती ते सगळे करून आज जल्लोष केला.
मला वाटतं उद्धव साहेबांनी टाईप केलं, इतरांनी मध्ये पडू नये. मी लगेच त्या लगेच त्या व्हॉट्सअपवरच ट्विट कर परत केलं की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीला पोषक असं तुमच्यासारख्याकडून तरी हे अपेक्षित नाही आणि हे बोलणं अयोग्य वाटतंय.
हम्म.
तुर्तास शहाण्यास असं लिहिलं आणि डॉट डॉट सोडून दिलं.
बाकी कुठे सगळे बाहेर आहेत?
बाकी बाहेर.
अच्छा.
साहेब, खूप आभार आभार मानण्यासाठी या सगळ्या महिला आल्या तिथं. धन्यवाद, धन्यवाद.
रवींद्र आंबेडकर सरांनी बोलवलं.
अरे वा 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 वा, क्या बात है.
चला.
आपण आपण मध्ये आपण.
काकी दोन मिनिटं, काकी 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 दोन मिनिटं. कुठे चालला तुम्ही भाऊ? नमस्कार, मी आता कृष्णकुंजवर आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांचे इथे बेस्ट कर्मचारी येण्यास सुरुवात झालेली आहे. आता आता राज ठाकरे, तुम्ही मगाशी पाहिलं, चर्चा केली त्यांनी. आता राज ठाकरे बाहेर येऊन ते सर्व संवाद साधणार आहेत. तुम्ही जी गर्दी बघताय आता, मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे राजसाहेब ठाकरे राज ठाकरेंना भेटण्यासाठी. राज ठाकरे आलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
सन्माननीय राज Thackeray चा. अरे कोण
काकी काकी थोड्या पुढे काकी, काकी थोड्या पुढे वा, काकी थोड्या पुढे.
हे ऐक ना, बाईट द्या ना कोणीतरी बाहेर. संदीप, संतोष,
सगळ्यांनी विचारा. अरे वाव भाऊ, पंच पंच महत्वाचं आहे, पंच महत्वाचं आहे. हा
कोण साहेब? साहेब
थांबा थांबा थांबा,
मीडिया थांबा जरा.
ते का बल
अरे हो हेमंतजी, इकडे इकडे
चला, तिकडनं गेले सगळे. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
नाही बोलत आहेत, नाही बोलत आहेत, नाही बोलत आहेत.
रूम लावतो हे घे. Hello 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 hello.
नाही बोलणार काय तर सहाशे सातशे व्ह्यूज आहेत, साडेसहाशे व्ह्यूज आहेत ॲट ए टाईम आहे. नाही
देतो ना मी बाईट,
आता लगेच सातशे व्ह्यूज आहेत, सातशे व्ह्यूज आहेत, सातशे व्ह्यूज आहेत, लगेच बाईट देऊन इथे चला लवकर लवकर लवकर
देऊन टाकतो मी. बाहेर इथे नाही, चल देतो ना, मला काय
असं बोलणारच नाहीत ना आता.
नाही. नेते बोलले ना नाही बोलणार म्हणून.
आता राज राष्ट्रीय राज ठाकरे आपल्याला प प बाईट देणार होते, पण आता त्यांनी नकार दिलेला आहे. माझ्यासोबत नगरसेवक कर्णाबाळ आहेत, मी त्यांना मी त्यांना विचारतो काय
अरे मी विभाग अध्यक्ष आहे बाहेर.
मी मी त्यांच्याकडनं त्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे, कारण की ते खूप मोठ्या प्रमाणात मनसैनिक आलेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी आहे, लोक खूप उत्साहात आहेत. बेस्ट कर्मचाऱ्यांचा अखेर सर्व संप संपला. इथे लोक म्हणतात प्रश्न कुठलाही उत असं उत्तर फक्त manse.
हा
मी आता त्यांच्या मी आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे, मी आता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहे.
अरे आले आले भाई आले.
बोल ना. हा बोल, कसा आहे तू? एकदम बढिया, एकदम बढिया. नाही घुसलेला अजून निघलेला ना.
हो
चला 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 चला. तुळशीचा पान दे त्याला बोल. ऐक ना, अरे थांब, समज समज हा बोल.
सर, काय सांगाल? आता इथं खूप मोठ्या प्रमाणात manse मनसैनिक जमलेले आहेत. सगळ्या सगळ्यांकडनं खूप अपेक्षा होत्या, त्या राजसाहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. अखेर संप मागे मागे आलेला आहे. अ, क- प्रशासनाने सुद्धा नमतं घेतलेलं आहे कुठेतरी राजसाहेबांनी राजसाहेबांनी भेटी झाल्यानंतर आज तीच खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते. सर, काय सांगाल, एक मनसेचे पदाधिकारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
आणि ह्याच्यापेक्षा आनंद काय? साहेबांच्या एका शब्दावरती कोर्टाच्या साह्याने आलो आलो हा.
कर्मचारी किंवा पदाधिकारी येऊन भेटले, अ, तर त्या काही सकारात्मक चर्चा झाल्या?
ए बाबा, आतमध्ये कामगार आहे चार पाच जण, त्यांना बोलो ना.
साहेबांची.
थांब जरा, दोन मिनिटं थांब.
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, दोन मिनिट, दोन मिनिट.
जा जा पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
तू पुढे गेला, थांब ना, तू कशाला मध्ये येतो? माझं काम होते ना.
गेला.
ये पाठी ये थोडं.
नाही, आज सर्व कर्मचाऱ्यांची कालपासून इच्छा होती की साहेबांनी ज्या पद्धतीने या पूर्ण संपाला सपोर्ट केला, बेस्ट कामगारांची जी बाजू होती ती समजून घेऊन नुसताच सपोर्ट नाही तर सक्रिय पाठिंबा दिला. आमचे संतोष धुरी किंवा इतर महाराष्ट्राचे किंवा वैभव शिंदे आहेत, या सगळ्या लोकांनी सक्रिय भाग घेतला या याच्यामध्ये. मग ते मेट्रो बंद करणं असेल किंवा कोस्टल रोड बंद करणं असेल, सगळा सक्रिय सहभाग घेतला. त्याबद्दल आज धन्यवाद द्यायला हे सगळे आलेले.
तुमच्याकडनं आता बेस्ट साठी आता हा जो आंदोलन झाला किंवा संप झाला त्यामध्ये आपण कबूल झाला, पण पुढच्या वाटचालीसाठी आपण काय पक्षाकडनं प्रयत्न करणार?
असं आहे की आम्ही पूर्णपणे याच्यामध्ये पाठिंबा दिला होता, सहभाग घेतला होता आणि जो विश्वास आता कामगारांना मिळालेला आहे की manse ज्या वेळेला उतरते पूर्णपणे त्यावेळेला प्रेशर हे बनतंच, म्हणजे कुठलंही सरकार असून दे आणि कुठलेही, आणि त्या पद्धतीने त्यांनी कबुली केलं आहे. सगळ्यांनी तेच सांगितलं की ज्या वेळेला तुम्ही सोमवारी तुमचं डिसिजन घेतलं, जसं संदीप देशपांडे यांनी सांगितलेलं की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही, त्या पद्धतीने आम्ही सोमवारपासून सुरुवात केलेली तोंड उघडायला आणि ते त्या पद्धतीने प्रेशर झालं, वरती क्रिएट झाला आणि त्याच्यानंतर निर्णय चांगल्या पद्धतीने लागला, कामगारांच्या बाजूने लागला. त्यामुळे सगळे कामगारही खुश आहेत आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं त्यावेळेला की मी आता उतरलोय ना याच्यामध्ये, तुम्ही माझ्याकडे आलायत ना, ऑटोमॅटिक आता सगळा निर्णय का तो लागेल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि त्या पद्धतीने निर्णय लागत गेला, चांगल्या पद्धतीने लागत गेला. कृती समितीचं, सगळ्यांचंच, कामगारांचं आणि कामगारांच्या महत्वाचं म्हणजे कुटुंबाचं, म्हणजे कुटुंब जे आहे घरातले महिला ह्या पाठीशी ठामपणे उभ्या राहायला ह्या महत्वाचं काम त्यांनी केलं आहे, ते महत्वाचं आहे. खरोखर त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. त्याच्यामुळेच हा निर्णय होऊ शकला. ते जर एकत्र राहिले नसते थोडे जरी फुटले असते त्यामधले की आम्ही जातो कामावर, आमचं काय होईल आम्हाला माहिती नाही, आणि हे भावना घेऊन ते जर गेले असते तर मला वाटते खूप प्रॉब्लेम झाला. पण त्यावेळेला सगळे आमचे मनसैनिक असू दे, संदीप देशपांडे असू दे, बाकीचे विभाग असू दे, सगळे जात होते, प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करत होते, प्रत्येक डेपोवर जाऊन सांग समजावत होते की निर्णय हा आपल्या बाजूने लागणार, थोडा धीर धरा, थोडा धीर धरा, तो तुटला नव्हता पाहिजे.
एकीमुळे निश्चित एकीमुळे हा सगळा निर्णय किंवा हा त्यांच्या पक्षात निर्णय केला. काय कर्मचारी कामगार आपल्यासोबत आहेत, तर तुम्ही सांगा, राज ठाकरेंना आपण भेटलात, आपली आपण बाजू ठेवली, धन्यवाद केलं, काय बोलणं झालं, त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
राजसाहेबांनी ज्या पहिल्या दिवशी मी स्वतः भेटून त्यांना जे काही बेस्ट कर्मचाऱ्यांच्या समस्या मांडल्या होत्या ज्या डिटेलमध्ये त्यावेळेला मांडल्या, आज त्याच समस्यावर राजसाहेबांनी त्यावेळेला मला असा शब्द दिला होता की आता तुम्ही आलाय एवढंच तुम्ही इकडं आला हेच पुरेसं आहे, आता वातावरण बघा कसं झटपट हालायला सुरुवात होईल आणि तुमचे प्रश्न सुटायला मार्गी लागतील. आणि तो शब्द इतका तंतोतंत खरा ठरला आणि वातावरण निर्मिती इतकी झाली की पहिली गोष्ट त्या राजसाहेबांच्या शब्दाखातर त्यांच्या पक्षामार्फत प्रत्येक वसाहतीमध्ये बेस्ट कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये आधार देण्याचं काम, सपोर्ट देण्याचं काम आणि त्यांना पूर्ण प्रोटेक्ट करण्याचं काम हे आपल्या manse राजसाहेबांच्या शब्दाखातर झालं. आणि त्या शब्दाला जागून लोकांना एवढी मजबूती आली की संपूर्ण कुटुंबातून महिला, मुलं, बाळं सगळे खाली उतरले आणि त्यांना एक वेगळी ताकद आपल्या पाठीमागं आहे याची जाणीव झाली आणि त्या जाणीवेपोटी ती सगळी ताकद प्रशासनापर्यंत, मॅनेजमेंटपर्यंत पोचली आणि वेगवेगळ्या मार्गानं ती दिसून आली. आणि त्याचंच फलित हे आजचं आहे की हे जे ग्रेडेशन जरी पूर्णत्वास जरी नसेल गेलं तरी काहीतरी ठोकपणे जे ज्युनियर ग्रेडसाठी ठामठोकपणे असं कमीत कमी सात हजाराची त्यांनी भरघोस वाढ मिळालेली आहे, त्याची इम्प्लिमेंट एक जानेवारीपासूनच होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये बेस्ट प्रशासनाकडून किंवा मॅनेजमेंटकडून सगळ्या गोष्टी ह्या जस्टिस रिटायर्ड जस्टिस रिबेलो यांच्यामार्फत ह्या तीन महिन्यामध्ये सोडवण्याची खात्री घेतलेली आहे.
जे मुख्यमंत्र्यांच्या भेटीबद्दल राज ठाकरे काही तुम्हाला म्हणाले, त्याचबरोबर एकीबद्दलही काही म्हणाले होते, काय म्हणाले, तुमचं काय बोलणं झालं?
हां, राजसाहेब हेच म्हटले, जे तुम्ही आता एकी बनवली ही कसल्याही परिस्थितीत तुटू देऊ नका आणि असे ठाम राहा. आणि मुख्यमंत्र्यांनाही मी आपल्या सगळ्या परिस्थितीची माहिती दिलेली आहे अशा शब्दात त्यांनी तुम्हाला कळलंच असेल. सविस्तर जास्त बोलण्यासारखी वेळ नव्हता, परंतु त्यांनी ते पॉझिटिव्ह सगळी सांगितली की मी शब्द दिलाय, मी बोललोय, सगळे यांचं वातावरण असं झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये योग्य पद्धतीनं त्यांना न्याय देण्यासाठी आपल्याला हालचाली कराव्या लागतील आणि पक्षाच्या पद्धतीनं तरी राजसाहेब खंबीरपणे तुमच्या पाठीशी आहे असंच त्यांनी सांगितलेलं आहे.
निश्चित, तर धन्यवाद ह्या सर्व कर्मचाऱ्यांनी व्यक्त केलं, कामगारांनी आणि राज ठाकरेच्या निवासस्थानी सर्व पोहोचले आहेत आणि यांचं म्हणणं आहे की राज ठाकरेंनी जो शब्द दिला
हां, धन्यवाद. माझ्यासोबत काही पदाधिकारी आहेत.
हा काय
हां सर,
यामुळे
आता घेतोय मागे?
सर दोन मिनिट. तुम्ही मागील नऊ दिवस तुमचा संप चालू होता.
हा सांग
मला सांगा, या संपात काही सेनेचे होते, सेनेचे कामगार सेना होती, पण दुसऱ्या दिवशीच त्यांनी तुमचा पाठिंबा काढून घेतला.
कधी आता नाही
पण त्याच्यानंतर तुम्हाला मनसेकडनं राज राजसाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर काही दिवसातच याचा हा प्रश्न मिटला. काय सांगाल याच्याबद्दल?
महत्त्वाचं म्हणजे राजसाहेबांच्या बोलण्यामुळे जे चैतन्य निर्माण झालं संपूर्ण बेस्ट मॅनेजमेंटमध्ये, रा राजकीय गोटामध्ये आणि बेस्ट कामगारांच्यामध्ये फार मोठं चैतन्य निर्माण झालं. आपल्या पाठीमागं आपण आता एकटे नाहीत, आपल्या पाठीमागे एक मोठी शक्ती आहे पाठीमागे, याची जाणीव प्रत्येक कर्मचाऱ्याला होऊ लागली आणि त्या जाणीवेपोटी प्रत्येक कर्मचारी निर्भीडपणे रस्त्यावर उतरू लागला, रस्त्यावर थांबू लागला, डेपो डेपोच्या गेटवर प्रत्येकजण एकीनं थांबू लागला. आणि याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठला हा कुठल्या पक्षाचा तो कोणत्या पार्टीचा असा कुठलाही प्रकार न होता पहिली टाइम बी बी एस टीच्या इतिहासामध्ये पहिली टाइम असा संप सक्सेस झाला की कुणाची पूर्वी असं घडायचं की त्याची नोकरी, त्याची कंप्लेंट, त्याची तक्रार असं केलं जायचं. आज प्रत्येकजण प्रत्येकाची नोकरी वाचवण्याच्या दृष्टिकोनातून प्रोटेक्ट करत होता एकामेकाला आणि प्रत्येकजण एका एकामेकाच्या हातात हात घालून हे आंदोलन कसं शांततेत आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी सर्व बेस्ट कर्मचाऱ्यांनी एकमेकांना साथ देऊन काम केलेलं आहे आणि त्याचंच फलित आणि त्याच पाठीमागे राजसाहेबांची फार मोठी ताकद कर्मचाऱ्यांच्या अंगात निर्माण झाली असं म्हणायला हरकत नाही.
मगाशी जी सभा तुमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये राजसाहेब बोलले तुमचा लढा असाच ठेवा, एकी अशीच ठेवा, आता फक्त मागे हटू नका. त्याबद्दल काय सांगाल? आता तुमची, कारण की आता तीन महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे कोर्टाने लवासाला, त्या तुमची पुढची रणनीती काय असेल आणि पुढेच असाच मनसेचा सपोर्ट राहणार आहे का? त्याबद्दल काय
खरं तर या बाबतीत कृती समितीचे जे नेते मंडळ आहेत वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करत राहणारच आहेत, पण त्याच अगोदर जे काही कोर्टाची अल्टिमेटम दिल दिलेला आहे तीन महिन्याचा, तोपर्यंत तरी सर्वांना वाट पाहण्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून आम्ही कृती समितीचा आदेश आणि कोर्टाचा निर्णय याकडे लक्ष लावून राहणार आहे. तुर्तास तरी एवढा विषय आहे.
तुम जेव्हा तुम्ही संप चालू होता तेव्हा प्रशासनाकडनं तुम्हाला घर खाली करण्या करण्याच्या नोटिसा आल्या होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, सध्या तरी प्रशासनाकडून ते फक्त सुरुवात केली गेली, त्याच्यानंतर राजसाहेबांनी जे आव्हान केलं, इतर पक्षांनी आव्हान केलं आणि मॅनेजमेंटमधून मोठा त्या मॅनेजमेंटला मोठा प्रतिकार करण्यात आला. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातून त्यांच्या बायका मुलं सगळे रस्त्यावर उतरले आणि मोठ्या तीव्र विरोध करण्यात आला. त्याच्यानंतर मला वाटतं मॅनेजमेंटनं हे काम पुढं चालूच दिलं नाही आणि नोटिसा पाठवायचं मला वाटतं पुढं कामकाज थांबवलं गेलं. रितसर पण थांबवलं नाही गेलं तरी रस्त्यावर आम्हाला ते जाणवलं नाही, घराघरात ते जाणवलं नाही.
मला सांगा, एवढंच सांगा, एवढंच फक्त हो की नाही सांगा की हा खरंच नोटीस येण्याचा किंवा तुम्हाला घर घर खाली करण्याचा जो धोका होता तो मिटलाय का आता?
ना आज तरी कृती समितीच्या नेत्यांच्या बोलण्यातून आलेलं आहे की तो धोका मिटलेला आहे, कारण का कोणत्या पद्धतीची कारवाई केली जाणार नाही याचाच अर्थ तो आहे की कारवाई होणार नाही.
मला सांगा, जेव्हा तुम्हाला राजसाहेब भेटले तेव्हा तेव्हा तुम्ही तुम्हाला असा कुठला संदेश दिला आणि अशी कुठली कोणती आश्वासन दिली, काय सांगितलं?
राजसाहेबांनी त्यावेळी एकच विचारलं, तुम्ही एक आहात ना, तुम्ही ठाम आहात ना, आणि ठाम आहात तर ह्याच विषयात ठाम राहा आणि कोणत्याही कागदपत्रावर सह्या करू नका, अशा पद्धतीने त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यांचा निर्णय सर्वांनी मान्य केलेला आहे आणि कुठल्याही कागदपत्रावर आम्ही सह्या नाही केल्या आणि आम्ही त्यांच्या निर्णयावर ठाम आहोत.
मी आता थोडा एक वेगळा प्रश्न विचारतोय. नेहमी आपण असं बघतो की राज ठाकरे नेहमी सर्वांना सपोर्ट करतात, पण त्यांना निवडणुकीत तसा प्रस प्रतिसाद मिळत नाही. निवडणुकीत जर बघितलं तर यावेळी बेस्ट कर्मचारी राज ठाकरेंच्या पाठीशी उभे राहणार का?
शंभर टक्के राहतील, शंभर टक्के राहतील, कारण का त्यांनी कामच असं केलेलं आहे.
धन्यवाद. माझ्यासोबत काही महिला आहेत इथल्या, इथे बेस्ट कर्मचारी महिला आहेत. मी त्यांना विचार, तुम्ही आता राजसाहेब राजसाहेब ठाकरेंना भेटलात, काय सांगाल त्याच्याबद्दल, भेटीबद्दल काय सांगाल?
अ, आम्ही म्हणजे अ, त्यांनी आम्हाला जो सपोर्ट केला आणि जी मदत केली आता संपामध्ये, तर त्याच्यासाठी आम्ही इकडे भेटायला आलो होतो, त्यांना धन्यवाद बोलायला आलो होतो सगळे.
राजसाहेब राज राज ठाकरेंमुळे तुमचा प्रश्न सुटला असं तुम्हाला म्हणायचं?
हो, नक्कीच नक्कीच सुटला.
मला सांगा, तुम्ही बेस्ट कर्मचारी आहात की त्या गृहिणी? म्हणजे
मी गृहिणी आहे, अ, माझे मिस्टर बेस्टमध्ये.
अच्छा, तुम ओके. मला सांगा, जी नोटिसा बजावल्या होत्या त्यावेळी तुमच्यावर कोणती परिस्थिती, काय वेळ आली होती? कारण की घर एक एक कदाचित घर खाली करण्याची वेळ, असं घर खाली करायला लागू शकत होतं, त्यावेळी तुमची अवस्था काय होती?
अवस्था म्हणजे तसं सगळ्यांची कोणाची म्हणजे घरं नाही, जाणार कुठे एवढे सगळे लोक, आणि त्यामुळे सगळ्या महिलांना उतरावंच लागलं, कारण मजबूर केला त्यांनी. कारण एक तर त्यांचे पगार सगळे वेळेवर नव्हते ना, बोनस ना कसले, सगळे एल टी वगैरे सगळे कापले होते. एक तर एवढे त्रस्त होते, घरातलं कसं करायचं हे महिलांच्या समोर प्रश्न होता, आणि त्यातच आणि ते हे सगळं असताना आणि घरं खाली करा असं म्हणजे खूपच टेन्शन झालं होतं सगळ्यांना. पण सगळ्या महिलांनी आणि सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्या मुंबईकरांनी ज्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केला त्याचा आम्ही मनापासून धन्यवाद मानेन. आज त्याचंच आम्हाला हे सगळं म्हणजे मिळालं, त्यांनी सपोर्ट केला तेच.
मॅडम मला सांगा, बेस्ट कर्मचाऱ्यांना सर्वांनाच माहिती आहे पगार काय जास्त नाही आहे, मानधन काही जास्त नाही, वेतन तुटपुंज आहे, या सर्व याच्यात तुम्ही घर कसं चालवता?
आम्ही घर म्हणजे सगळ्या महिलांना ते समजून घेऊन आता एवढ्या वर्षामध्ये स्वतः बाहेर पडून काही ना काहीतरी करायला लागायचं, पण त्यातसुद्धा भागत नाही, कारण आता मुलं जेव्हा शिक्षणाची मोठी झाली तर आमच्या मुलांच्याही अपेक्षा आहेत, डॉक्टर इंजिनियर बनावं अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे, आणि तेवढं सगळं नव्हतं जमत, तर ते स्वतः आम्हाला करावं लागायचं.
धन्यवाद. तर या काही महिला होत्या त्यांनी ज्यांनी आपल्याशी संवाद साधला, धन्यवाद. अखेर राज ठाकरे यांची मीटिंग संपलेली आहे. त्या त्याने बेस्ट कर्मचारी सर्व संवाद साधलेला आहे. मीडियाला त्या प्रतिक्रिया मिळाल्या, कर्मचाऱ्यांनी त्यांची बाजू मांडली. राज या या बैठकीत राज ठाकरे यांनी या कर्मचाऱ्यांना एकच सांगितलं की तुमची जी एकी आहे ती अशीच ठेवा, तुम्ही तुम स्वतःच फूट पडू देऊ नका. तुम्ही आता आपल्या मागण्यांवर जसे ठाम आहात तसेच ठाम राहत, आपला निर्णय ठाम ठेवा. manse तुमच्या पाठीशी नेहमी आहे, सदैव आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा मॅक्स महाराष्ट्र.